नरेंद्र मोदी यांचा सलग तिसरा शपथविधी सोहळा उद्या राष्ट्रपती भवनात पार पडणार आहे आणि या पार्श्वभूमीवर दिल्लीतील सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. नवी दिल्लीच्या विजयपथावरील बंदोबस्ताचा आढावा घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णींसह.
पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथ घेणार आहेत, तत्पूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा व्यवस्था इथे दिसत आहे. आपण आहोत जिथे राष्ट्रपती भवन आहे आणि त्या परिसरामधील जी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा इथे पोलीस घेताना ही दृश्य आपण पाहत आहात. मोठ्या प्रमाणामध्ये सर्वीकडे पोलीस इथे पाहणी करतायत, कारण की शपथविधी सोहळ्यामध्ये VVIP लोक असणार आहेत आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कोणतेही गैरप्रकार घडू नये म्हणून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस सगळीकडे पाहणी करतायत. मुळात वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत ते येणार आहेत, त्यांची सुरक्षा तसंच काही पंतप्रधानांबरोबर इतर लोकही शपथ घेत आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये सुरक्षा व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून कोणतीही चूक राहू नये यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त दिल्लीतील राष्ट्रपती भवन, संसदेचा परिसर या भागामध्ये दिसून येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, नवी दिल्ली.